नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र ravichandra_khardekar. मित्र, जून महिना आला की पेरणीची लगबग चालू होती आणि शेतकऱ्यांचा एक मन असतं आणि एक उत्साह असतो की लवकरात लवकर पेरणी झाली पाहिजे, लवकरात लवकर सगळे काम आटपले पाहिजेत. पहिले अगोदर 8-8, 6-6, 8-8, 10-10 बैल चालायचे, त्या बैलाच्या साहाय्याने नांगरणी केली जायची. त्याच्यानंतर मग बैलाच्या साहाय्याने वखरपाळा चालायच्या, काडी कचरा व्हायचं, त्यानंतर बैलांनीच सगळं ज्वारी असो किंवा मग सोयाबीन असो, काय असो, बैलांनीच पेरत असत. पण आता हे नवीन युगाच्या तंत्रज्ञानामुळे सगळ्याच गोष्टी सोप्या झालेल्या आहे. ट्रॅक्टरनेच नांगरणी, ट्रॅक्टरनेच रोटावेटर करणं, ट्रॅक्टरनेच वखरपाळ्या मारणं आणि ट्रॅक्टरनेच पेरणं. आज मी इथं उभा आहे कुसळी येथे, ज्या जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुका कुसळी गाव, देवगाव कुसळी मुक्काम पोस्ट कुसळीमध्ये इथं उभा आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की सोयाबीनची पेरणी. जसं सोयाबीन आता या वावरामध्ये ग्रीन गोल्ड हे वाण लावले जातात आहे. ग्रीन गोल्ड हे 25 किलोची बॅग येते, साधारण 3100 पर्यंत 25 किलोची बॅग आहे. मोठा दाणा आणि भरपूर उत्पादन असं या ग्रीन गोल्डची खासियत आहे. अंकुर म्हणा, अजून महात्मा फुले म्हणा, असे भरपूर वाहनं आहेत. पण प्रत्येकाला आपली आपली मर्जी, आपलं आपलं शेत हलकं भारी किंवा पावसाचं प्रमाण कसं आहे त्या हिशोबाने शेतकरी लावत असतात. तर आज तुम्हाला दाखवत आहे सोयाबीनची पेरणी. मित्रांनो, ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही सोयाबीनची पेरणी केली जाते. बरोबर या ट्रॅक्टरच्या साहाय्याने 4-4 इंचावर हे दाणे पडत असतात. 4-4 इंचावर दाणे पडणं आणि त्यासोबतच खत टाकणं. म्हणजे अगोदर काय होतं ना, फक्त पेरणी ही ट्रॅक्टरने केली जायची. त्यानंतर त्यात सुधारणा झाली की ही एक त्याच्यासोबत खताची सुद्धा एक पेटी ॲड झाली की बी सोबत हे खतसुद्धा पडतं. आणि त्याच्यामध्ये अजून नंतर सुधारणा करण्यात आली की खत, बी आणि त्यानंतर त्याच्यासोबत फवारणी,
सगळं काही.
सगळं काही. <laughs> या मशीनला अशा पद्धतीने हे नळ्या लावलेल्या असतात आणि ह्या ज्या दोन नळ्या आहेत ह्या एका नळीतून बी पडतं आणि दुसऱ्या नळीतून खत पडतं. जसं आपण इथं खाली बघत आहात की हे कसं पडतंय. हे दाणेसुद्धा आपण इथं बघत असतो.
नाही ना, हा स्वरा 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 ऐकलं.
हे 4-4 इंचावर हे असे दाणे पडले जातात.
मॅडम, आज ते लकी ड्रॉ यांचे डायरेक्ट ॲडमिशन नाही होणार.
हा, तसं येऊ आम्ही पण मला टेन्शन आलं.
हे आपण इथं बघत आहोत, हा दाणा आहे.
आली करडं राहिलं.
त्याच्यानंतर हा बरोबर 3 ते 4 बोटावर हा दुसरा दाणा पडला.
येऊ आम्ही. काय चांगल्या आणा बाप्पा तेवढी.
हे बघा, हे 3 बोटाचं अंतर,
पर्यंत आलं, चल नका, थोडं बाहेर गावी आलेलो आहे आम्ही, येतोच तसं.
3 बोटं 4 बोटं त्याच्यावर दाणा पडत आहे.
चला, मी येते तिथं.
मित्रांनो, हे जे चाक फिरतं पाठीमागं छोटं, हे चाक फिरलं तरच बी आणि खत खाली पडतं, नसता पडत नाही.
किती अरे मला सापडलं पाहिजे. नाही, साप नाही, विचू विचू.